बावनबीर येथे दुर्गा विसर्जन मिरवणुकीवर समाजकंटकांचा हल्ला. शांततेत सुरू असलेल्या दुर्गा विसर्जन मिरवणुकीवर अचानक दगडांचा आणि दारूच्या बाटल्यांचा हल्ला होताच संपूर्ण बावनबीर हादरून गेलं. एका विशिष्ट समुदायातील लोकांनी अचानक केलेल्या हल्ल्यात अनेक दुर्गा भक्त रक्तबंबाळ झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले आहे. संपूर्ण गाव देवी मातेच्या जयघोषात, भजन कीर्तनाच्या आणि उत्साहात सहभागी झाले असतानाच नियोजित कटाप्रमाणे हा हल्ला घडवला गेल्याचा संशय उपस्थितांनी व्यक्त केला आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की मिरवणूक या मार्गावरून जाणार असल्याचे आधीच माहीत असल्याने त्या परिसरात दगडांचा आणि रिकाम्या दारूच्या बाटल्यांचा प्रचंड साठा ठेवण्यात आला होता. म्हणजेच हे सर्व काही पूर्वनियोजित षडयंत्र असल्याचे स्पष्ट संकेत आहेत. मिरवणूक पूर्णपणे शांततेत चालू असताना अशा प्रकारचे निष्पाप दुर्गा भक्तांवर दगडफेक व हल्ला होणे ही फक्त कायद्याची पायमल्ली नाही, तर समाजाच्या एकतेवर थेट वार असल्याचे नागरिकांनी संतापाने म्हटले आहे. हे सहन केले जाणार नाही, दोषींवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशा प्रकारची मागणी संतप्त ग्रामस्थांकडून होताना दिसत आहे. या हल्ल्यानंतर गावात गोंधळ उडाला होता. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली आणि गंभीर जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान ही घटना साधा गोंधळ नसून नियोजित dangalच होती का, असा मोठा प्रश्न आता उभा राहिला आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर शस्त्रासारखे दगड आणि बाटल्या आधीच जमवणे हे सहज शक्य नाही. यातूनच संपूर्ण कटाची गंभीरता स्पष्ट होते. गावकऱ्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई न केल्यास लोकांचा संताप उसळू शकतो. सध्या बावनबीर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून वातावरण अतिशय तणावपूर्ण आहे. Yuva Kranti News, Sangrampur.